नमस्ते, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आज दिवस दुसरा.
सो आज आम्ही जी काय मजा मस्ती करणार आहोत, जे काही धमाल किंवा काही समजू शकता तुम्ही, ते तुम्हाला आजच्या व्लॉग्समध्ये दिसून येणार आहे रियालिटीमध्ये.
ते तुम्हाला दाखवू. तुम्हाला दाखवू आज आम्ही. <laughs>
सो गाईज, रिअली उठायला एवढा लेट झाला आहे.
लेट झाला, काल आम्ही लेट झोपलो, सो लेट येईल.
सो हा व्लॉग पण थोडा लेट येईल तुम्हाला, जरा तुम्ही प्लीज कोऑपरेट करा आणि कनेक्टेड राहा.
आणि कालचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये.
बाय.
बाय.
काढत आहे रांगोळ्या. ते राहिलंय अजून?
थोडंसंच बाकी आहे.
अर्ध झालंय.
हो, हाफ झालंय. टाईम पण तेवढाच लागलाय गाईज, एवढं इझी नाही एवढं वाटतंय. काम करून करून थकले, सो शेवटी काम दिलं आहे तनू आज तुला. <laughs> तिला माहिती आहे कशी कंडिशन होते. तनू आमचं काम बघत आहे.
Hi, my name is Annie Prashant Nagnagar. Bye.
Bye. <laughs> Tanu, तू कसं वाटतंय करून?
काय नाही, आता दिलंय तर करायला पाहिजे.
दिले तर करायला पाहिजे, विचारचं नाईलाज आहे. आणि मॅडम, तुमचं काय चाललंय?
आमचं बघणं चाललंय.
तुमचं बघणं चाललंय. Okay, keep it up.
इथे निधी is on duty, तिचं काम सुरू झालेलं आहे आणि माझं काम रात्री असतं. आणि आता आम्ही परत टेरेसवर आलेलो आहोत.
परत टेरेसवर आलोय. कंटाळा आला का आमची फिक्स प्लेस, आम्हाला इथे सुकून भेटतो.
कंटाळा आला. मस्त. आणि क्लायमेट मगाशी, पण आता नाही आहे एवढं, मगाशी होतं.
हे खरं व्ह्यू आता थोडा आहे because आता सनसेट झालेला आहे, ढगायला लागले आहेत.
आणि आता तुम्हाला आवाज येत असेल पाठून बॅकग्राऊंडला, कारण गणपती विसर्जन आहे 1.5 दिवसाचे.
ते फटाके फुटत आहेत, गणपतीचं विसर्जन होत आहे. हां, आम्ही जाणार संध्याकाळी बघायला जर गेलो तर, अदरवाईज हां, because घरी गणपती आहे, त्याला सोडून जाऊ शकत नाही बाप्पाला.
संध्याकाळी जाऊ, गेलो तर तुम्हाला दाखवू, नाहीतर मग नाही. सो गेलो तर दाखवू तुम्हाला, नाही गेलो तर नाही.
सो हां, ओके.
की तुझं काय?
इथे मी आलेली आहे चुना लावून थकलेली आहे.
काल तर मला खूप चुना लावला, खूपच
<laughs> 236 रुपये लक्षात आहे, 236 रुपयाचा लॉस झालेला आहे मॅडमचा.
खूप चुना लावलेला आहे.
आमचा प्लॅन.
त्यामुळे आज आम्ही काहीतरी दुसरा प्लॅन करू,
हा, पत्ते नको मला चालते, मला काय नाही, हिचा लॉस झालाय. सो इथे असा क्लायमेटचा आम्ही आनंद घेत आहोत दोघी जणी इथे टेरेसवर.
तुम्हाला दाखवतो. आणि आता आम्ही
मस्त प्रॉपर कोकण रिजन जी आहे म्हणजे तर ती हीच आहे. प्रॉपर कोकण आहे, कोस्टल रिजन आहे, किनारा टाईप. आणि इथे आम्ही राहतो ह्याचा खूप प्राऊड आहे आम्हाला.
आम्ही अलिबागमध्ये राहतो ह्याचा खूप प्राऊड आहे आम्हाला.
आम्ही अलिबागकर आहोत, काल सांगितलं नाही याबद्दल सॉरी, पण आम्ही अलिबागकर आहोत.
काल आम्ही इंट्रो नाही, आम्ही एक दिवस काढू तुमच्यासाठी इंट्रोसाठी खास,
We are अलिबागकर्स.
पूर्ण इंट्रो करू आम्ही.
हा, अख्खा अलिबाग फिरवूया.
आमची फॅमिली तुम्हाला सगळी ओळख करून देऊ आम्ही.
हा, लास्टच्या दिवशी गणपतीच्या गौरीच्या दिवशी आम्ही तुमची ओळख करून देऊ.
कुठे चाललीस?
घरी
आता चाललेलो आहोत घरी.
आत्ता आम्ही आलेलो आहोत बाप्पाला बघायला. आम्ही बघितलं किती. चलो, अगरबत्ती.
घरी आलो आम्ही.
भूक लागलेली, so banana is always favourite.
Sanu.
Sanu, काय खातेस?
चोकोस.
चोकोस.
हाय.
थोडा वेळ लागला गाईज, पण ठीक आहे, it's okay. आणि इथे करत पत्ते सानवी.
Hi guys.
माझ्या रोगी गणपती
आता वाजलेले आहेत 1:45
चला जाम झाले.
इथे पण हा लिटरली झोप येते आणि आम्ही इथे पत्ते खेळतोय.
आणि जागरण चालू आहे आमचं.
दाखव सगळ्यांना.
मला झोप येतच ना, सांग.
तुलाच झोप नाही येते फक्त.
हो तू बाबा कुंभकर्णचा भाऊ ना. हा मग मग
हा, बरोबर आहे.
आमचं चालू आहे जागरण.
बिभीषण ना.
इथे पत्ते कब्याची हसा हसी चालली आहे. हा घे ना, घे ना.
Good night.
Good night guys.
Good night.
आणि आम्ही इथेच व्लॉग एंड करतो.
व्लॉग खतम करत आहोत आता.
28.
हा, इथे.
व्लॉग आवडला असेल तर कमेंट करा.
लाईक करा, शेअर.
हे 28 झाले, 28.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.